तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका बाजी 6666 आज आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 आज अचानक आपल्या बाजीचा नियोजन झालेलं आहे मैदानामध्ये पळण्याचं. तर ते कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे? तर तांबे येथे भव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 31,000 रुपये, द्वितीय 21,000 रुपये, तृतीय 11,000 रुपये, चतुर्थ 7,000 रुपये, पंचम 5,000 रुपये, सहावं 3,000 रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे श्री गणेश लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला बाजी 6666 हा 100% पळताना दिसणार आहे. तर मग कोणत्या गटात? तर ह्यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नुसता गट अशी कमेंट करायची आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.